Preview.
समाजातला आणि राजकारणातला दादा हरपला, पाबळमध्ये शोकाकुल वातावरण. समाजकारणात आणि राजकारणात आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे सर्वांचे लाडके दादा म्हणजेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानं पावळ पाबळ गावावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या जाण्यानं संपूर्ण परिसरात अवकळा पसरली असून आपला आधारवड हरपल्याच्या भावना अनेक ग्रामस्थ व्यक्त करत धाय मोकलून रडले. या दुर्दैवी घटनेनंतर पाबळमधील गावकऱ्यांनी दुकानं व व्यवहार बंद ठेवून स्वयंस्फूर्तीनं कडकडीत गाव बंद पाळला. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या शोकसभेत मोठ्या संख्येनं उपस्थित राहून ग्रामस्थांनी आपल्या लाडक्या नेत्याला साश्रू नयनांनी श्रद्धांजली वाहिली. दादांच्या निधनानं पुणे ग्रामीण भागात कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्रकरता पुणे ग्रामीण प्रतिनिधी बाबा इनामदार यांचा रिपोर्ट.
आणि आपण म्हणतो खरा नाही, सह्याद्री कोसळला या महाराष्ट्राचा, पुणे जिल्ह्याचा. आणि या पक्षामुळं, जातीमुळं हा माणूस सगळ्या जाती भेद न मानणारा होता, सगळ्या जातीला घेऊन जाणारा होता. या पुणे जिल्ह्याला, महाराष्ट्राला न्याय देणारा माणूस होता हा शिवाजी महाराजच होता राजा हो. पण अनेक पक्ष झाले, जातीभेद व्हायला लागले, त्याच्यामुळे ह्यो माणूस तुम्हाला ओळखला नाही राजा हो. असा माणूस होणे नाही. अरे ज्या टायमाला दोन हजार तीनला या भागाला प्यायला पाणी नव्हतं, या भागामध्ये उसाचा कांदा नजर पडत नव्हतं. दोन हजार तीनला पवार साहेब येणार होते, त्यांचा टाइम साडेदहाचा होता. पण आम्ही झोपत असताना दादा या पाबळगावमध्ये आले. सगळी पाणी गेली, टिटवाळी धरणाची पाणी गेली आणि त्या दिवशी नारळ फुटला, धरण आणलं आणि या भागाला या.
उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांचं ठीक पावणे नऊ पावणे नऊच्या दरम्यान विमान अपघात क्रश होऊन बारामती ह्या ठिकाणी त्यांचं दुःखद असं निधन झालेलं आहे. अतिशय प्रामाणिक आणि वेळेला महत्त्व देणारा हा समाजाभिमुख असा नेता होता. अतिशय वेळ जशी वेळ असेल त्या प्रसंगीचे निर्णय, कठोर निर्णय त्यांनी घेतलेले आपण पाहिलेले आहे. जातींना बरोबर घेऊन त्यांनी आपल्या महाराष्ट्र राज्याचा, महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक गावातील प्रत्येक समाजाचा आपण पाहिलेला आहे. आणि म्हणून आज महाराष्ट्र राज्याची झालेली असून महाराष्ट्र राज्याच्या बरोबर आपल्या पुणे जिल्ह्याची त्यातली त्यात खूप मोठी झालेली आहे.
पवार साहेब आपल्यातून गेल्यामुळं खूप मोठं अतीव्र दुःख सर्व पुणे जिल्ह्याला, महाराष्ट्राला झालेला आहे. एक कामाचा माणूस म्हणून ज्याची ख्याती होती, राष्ट्रवादी पक्षाची ताकद होती, ज्याच्या जीवावर अख्खा महाराष्ट्र बघितला तर राष्ट्रवादी पक्षाचा जो काही झेंडा आहे तो शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी ज्या हातामध्ये धरला. प्रचाराच्या दरम्यान सकाळी त्यांचं विमान लँडिंग होत असताना ते क्रॅश झालं आणि दादा आपल्यातून गेले. सांगितल्याप्रमाणे परमेश्वर तात्यानं सांगितल्याप्रमाणे दोन हजार तीन ला तिटेवाडी अडव अडवत असताना दहाची सभा असताना दादा सकाळी सात वाजता या ठिकाणी येऊन गेले. स्वतः पाहिलं कोणते शेतकरी बाधित झालेत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, तिथली परिस्थिती काय आहे हे पाहिलं. आज पाबळ गावाला पाणी आणि जी व्यवस्था पाहायला मिळते ते तिटेवाडी धरणामुळं. आदरणीय पवार साहेबांनी शब्द दिला आणि दादांनी या ठिकाणी सगळं काही व्यवस्थित करून गेले. दादांसारखा माणूस या महाराष्ट्रामध्ये होता. मग कारेगावची एम I D C असेल, पुणे पिंपरी चिंचवडची एम I D C असेल, इथला विकास असेल, हे सगळं काही पुणे जिल्ह्याच्या विकासामध्ये दादाचं या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठं योगदान आहे. दादांच्या जाण्यामुळे आम्हाला सर्वांना तीव्र असं दुःख होतंय. आमच्याकडे बोलण्यासाठी शब्द नाही. दादांची कामं सांगितली तर कित्येक कामं दादांची आहेत. दादा नेहमी म्हणायचे, मी कामाचा माणूस आहे, माझं काम बोलतंय. कितलाही कुठलाही प्रश्न असू द्या, दादांनी तो सोडवला नाही असा विषय नाही. पणाचं नेतृत्व दादा होते. दादांच्या आजच्या ह्या जाण्यानं खूप मोठं दुःख झालंय. सगळ्यांचं मन भारावून गेलंय. आता काय बोलावं समजत नाही.